आज संपूर्ण महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांच्या कृती समितीच्या वतीने जे आंदोलन सुरू आहे चौदा दिवसापासून, त्या संदर्भाची दखल घेऊन महाराष्ट्राचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर सर यांच्यासोबत पोलीस प्रशासनाच्या वतीने अधिकृत अशी बैठक करण्यात आली. सकाळी आज कृती समितीचे पदाधिकारी आणि प्रधान मुख्य सचिव डॉक्टर करीर सर जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आशा आणि गटप्रवर्तकांच्या प्रश्नाच्या बाबतीत संपूर्ण मिळणाऱ्या मोबदल्याबाबतची माहिती कृती समितीने दिली. जे या गोष्टी संपकाळात आरोग्यमंत्री महोदयांनी मांडलेल्या होत्या, सात हजार रुपये आशांना मोबदला वाढ, दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना वाढ, त्याचप्रमाणे दोन हजार रुपये दीपावलीचा बोनस, या मागण्यांसह कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना द्यावा यासाठी आज त्यांच्याशी चर्चा आपण केली आणि त्यानंतर सर्व माहिती डॉक्टर करीर साहेबांनी समजून घेतली आणि त्याचप्रमाणे जो कंत्राटी कर्मचाऱ्याचा प्रस्ताव सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवलेला आहे त्याबाबत सुद्धा पाठपुरावा केला पाहिजे, ही साकडं कृती समितीच्या वतीने आम्ही घातलेला आहे. त्याचप्रमाणे राजेश टोपे साहेब आरोग्यमंत्री महोदय असताना यशदामार्फत आशा आणि गटप्रवर्तकांच्या कामाचं मूल्यमापन व्हावं ही जी बाब होती ती सुद्धा आठवण करून दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे सामाजिक सुरक्षा या सर्व आशा गटप्रवर्तकांना लागू झाल्या पाहिजेत. त्यांना बाळंतपणाची रजा असेल, इतर किरकोळ रजा असतील, त्या गटप्रवर्तकांना आशांना मिळायला पाहिजेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा हा त्यांचा हक्क आहे गटप्रवर्तकांचा, तो मिळावा अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांच्यासोबत केलेली आहे. साहेबांनी संपूर्ण माहिती आमच्याकडे ऐकून घेतली आणि येणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही संपूर्ण आरोग्य कर्मचारी आरोग्य विभागामधून आशा आणि गटप्रवर्तकांना मिळणाऱ्या मोबदल्याची माहिती आम्ही घेतो आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या रविवारी कॅबिनेटची मिटिंग आहे, त्यानंतर मंगळवारी पण कॅबिनेटची मिटिंग होणार आहे आणि गुरुवारी सुद्धा कॅबिनेटची मिटिंग होणार आहे. आणि म्हणून या तीन बैठकांमध्ये आपल्या आशा गटप्रवर्तकांच्या निर्णयाच्या बाबतीत आम्ही मुख्यमंत्री महोदय अंतिम निर्णय घेतील अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन केलेलं आहे. परंतु कृती समितीची आम्ही बैठक घेतली त्यांच्या ह्या आश्वासनानंतर आणि कृती समितीने ठरवलेलं आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय आपला भूमिका मांडत नाही, शासन निर्णय जाहीर करत नाही, तोपर्यंत मुंबईचं आझाद मैदानावरचं आंदोलन हे कृती समितीच्या नेतृत्वाखाली सतत चालू राहील असा निर्धार व्यक्त केलेला आहे. सर्व आशा गटप्रवर्तकांना या व्हिडिओद्वारे आम्ही आवाहन करतो की आपला संप हा शंभर टक्के चालू ठेवावा. त्याचप्रमाणे मुंबईचं आंदोलन सुद्धा चालू राहणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्याद्वारे सांगत आहे. आपल्या आशांपर्यंत, गटप्रवर्तकांपर्यंत हा कृती समितीचा निर्णय आपण पोहोचवाल अशी एक अपेक्षा करतो आणि या ठिकाणी कृती समितीच्या वतीने सर्व लढणाऱ्या आशा गटप्रवर्तकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सगळ्यांना लाल सलाम, जय भीम, जय शिवराय आणि अशीच एकजूट कायम ठेवूया, लवकर आपला विजय होईल यासाठी कृती समिती पाठपुरावा करत आहे, त्याला यश मिळणार आहे इतकंच तुम्हाला मी सांगू इच्छितो.